एक नंबर लोक आहेत आणि गद्दारी अजिबात कधी करणार नाहीत, हे त्यांच्या स्वभावात. इकडल्या लोकांची भीती असते की बाबा जाताना एवढं मोठं अंतर आहे आणि जवळ समजा पोलिसांनी गाडी पकडली, तिसऱ्या वेताची म्हैस आहे तरी म्हैस साधारण सोळा ते सतरा लिटर दूध देईल. दोन टायमाचं तेरा लिटर दूध मी स्वतः काढलेलं आहे. पण का चारी साडातलं अंतर एकदम प्युअर क्वालिटीची पहिला रुकालवड घेतलेली आहे आपण. जवळपास ही फक्त पंच्याहत्तर. पंके, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, महाराष्ट्रातून हरियाणामध्ये पंडित dairy_farm कर्नाळ यांच्याकडे म्हशी आणि गाय घेण्यासाठी आलो होतो. तर माझी पूर्ण खरेदी दहा टोटल दहा जनावरांची खरेदी झालेली आहे. आम्ही दोन दिवसात पूर्ण खरेदी कंप्लीट करून आता आम्ही निघायला लागलेलो आहे. तर साधारण चोवीस फुटाची गाडी ब्याऐंशी हजारात साधारण महाराष्ट्रामध्ये ॲव्हरेज रेटनुसार करून आपल्याला भेटलेले आहे. आणि गाडीसोबत पाच हजाराचा आपल्याला खाण्यासाठी गायींना जवळपास दहा ते बारा पोती गव्हाचं बुसकट ज्या आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणते ते, आणि दोन कट्टे गहू भुसा असं खाण्यासाठी त्यांनी आपल्याला साधारण चार दिवस जावं, ती महाराष्ट्रात जाण्यासाठी तीनच दिवस लागतात, पण यांनी आपल्याला दोन दिवसाचं साधारण पाच दिवसाचं खाण्यासाठी जनावरांसाठी दिलेलं आहे. आणि गाडीमध्ये पण यांनी भरपूर मतलब ओ मिट्टी माती आपल्याकडे म्हणतात ते माती, पांढरी माती चांगल्या पद्धतीने जवळपास एक फूट थराची माती टाकून दिलेली आहे. कारण या मातीवरती जनावर खाली वावरात बसल्यासारखं होतंय आणि जनावर किती पण हललं तरी काय प्रॉब्लेम होत नाही जनावराला. किती पण गाभण असेल जनावर, किती यायला झालेला असेल तरी पण स्ट्रेसमध्ये येणार नाही आणि गाभण जनावरांना यामध्ये काही पण हाल होणार नाही. अशा पद्धतीने चांगली प्रकारे माती टाकून व्यवस्थित आपल्याला त्यांचीच लोक आपल्याला गाडीमध्ये भरून व्यवस्थितरित्या भरून देतात. बघू शकता तुम्ही, ही म्हैस वेलेली आहे, जवळपास पंधरा ते वीस दिवसाची म्हैस वेलेली आहे. आणि ही म्हैस मी स्वतः धार काढून दूध पिळून घेतलेली आहे. जवळपास हिचं दोन टायमाचं तेरा लिटर दूध मी स्वतः काढलेलं आहे, ती तेरा लिटर दूध काढून घेतलेले आहे. आणि ही दुसरी म्हैस आठ महिन्याची गाभण, बघू शकता तुम्ही ही म्हैस काय क्वालिटीची आहे. चारी साडाचा अंतर, कास तिची, तिचा बांधा कशी आहे, जवळपास दोन फूट रुंद म्हैस आहे आणि मोठी म्हैस आहे, प्युअर मुरा जातीची म्हैस आहे. दोन फूट रुंद म्हैस आहे आणि मोठी म्हैस आहे, प्युअर मुरा जातीची म्हैस आहे. दोन म्हशी लोड केलेल्या आहेत आणि आणि आता ह्या जवळपास सात ते आठ गायी मी लोड करत आहे. तर ही गाय चौथ्या वेताची गाय मी जवळपास पंच्याहत्तर हजार रुपयाला फक्त खरेदी केलेली आहे. आणि ह्याची कास तुम्ही बघू शकता, शिरा बघू शकता. ही गाय माझ्या अंदाजे कमीत कमी पस्तीस लिटर दूध दोन टायमाचं शंभर टक्के देणार. हिच्या शिरा पाईपलाईन जे म्हणते त्या पाईपलाईन सारख्या मोठ्या मोठ्या शिरा आहेत, ते शंभर टक्के पस्तीस लिटर दूध पिळेल. तसंच ही पण गाय तिच्यासारखंच आहे, तिच्यासोबतच आम्ही हे जोडा एका जागेवर खरेदी केला होता. तिची पण कास चारी साडातला अंतर एकदम प्युअर क्वालिटीची चांगल्या जातीची जात आहे. ही गाय पण जवळपास पस्तीस लिटर दूध शंभर टक्के देईल. तसंच ही पण गाय तीस ते बत्तीस लिटर आरामशीर दूध देणार, हे शंभर टक्के मी तुम्हाला सांगू शकतो. ही पण गाय तिच्यापेक्षा कमी रेटने जवळपास फक्त एकाहत्तर हजार पाचशे रुपयाला ही गाय खरेदी केलेली आहे आणि चांगल्या क्वालिटीची टॉप ब्रिडिंगची गाय आहे.
खाली बघा तुम्ही, या गायीच्या पायामध्ये माती, जवळपास ही गाय शेतात आपल्यात बसल्यासारखं इथं उभा राहणार आहे. किती पण धक्का आला, गतिरोधक आला, हिला काय प्रॉब्लेम होणार नाही, निवांतपणे ही गाय उभा राहणार आहे. मातीत पाय बुडतेत, आपल्याकडे जवळपास चगळ किंवा काय तर असं खाली टाकून मॅट टाकून येते, तर मॅट पण न टाकता हे फक्त माती टाकून गाय घेतलेले आहे. कारण जरी ते काय ओली जरी झालं जागा तरी पण इथं काय प्रॉब्लेम होणार नाही गायीला. मॅट घेऊन पण या लोकांनी आम्हाला मॅट खाली टाकू दिलं नाही, कारण गाय घसरून पडू शकते. त्यामुळे यांनी मॅट आम्ही बघा हे मॅट पण इथं खरेदी चांगल्या रेटमध्ये केलेलं आहे. मॅट पण वरी लटकवलेले आहेत आम्ही. या मातीतून गाय जनावर कडेपर्यंत जाईपर्यंत काहीच प्रॉब्लेम होणार नाही. चार गायी आणि दोन म्हशी भरलेल्या आहेत, गाडीत बांधलेल्या आहेत. तर ह्या दोन गायी अजून आलेल्या आहेत. ही पण पहिला रू कालवड आपण खरेदी केलेले आहे, पहिला रू कालवड घेतलेली आहे आपण. जवळपास ही फक्त पंच्याहत्तर हजार रुपयाला घेतलेली आहे. ही जी कास बघू शकता तुम्ही, माझ्या अंदाजे पहिल्या वेतालाही सत्तावीस लिटर प्लस दूध चालेल, शंभर टक्के चालेल. टॉप ब्रिडिंगची कारवड आहे. तसंच ही पण पहिला रू येताची कारवड आपण घेतलेली आहे. ही पण चांगल्या जातीची गाय आहे, टॉप ब्रिडिंग आहे, कास वगैरे व्यवस्थित आहे. हे जवळपास आताच साडेसात महिन्याची गाभण आहे आणि शंभर टक्के ह्यांनी आपल्याला विश्वासानं जेवढं सांगितलं तेवढंच गा गाई गाभण निघालेले आहेत. यांचा डॉक्टर यांनी डॉक्टर बोलावून स्वतः गाई चेक करून दिलेल्या आहेत. तसंच माझा भाऊ पण डॉक्टर आहे, त्यानं पण गाई चेक केल्या, त्या पण गाय जेवढ्या त्या डॉक्टरांनी सांगितल्या तेवढ्याच दिवसाच्या ह्या पण गाई गाभण निघाल्या आणि म्हैस पण. हे बघा कालवड कशी दिसते, एक नंबर अशी. माझ्या जवळपास खांद्याच्या लेवल नाही कारवड आहे आणि फक्त मी ही कमी रेटमध्ये खरेदी केलेली आहे आणि टॉप ब्रिडिंग साठी मी आलो होतो, ते टॉप ब्रिडिंग मला मिळालेलं आहे, त्यामुळे मी आनंदी आहे. गाय बघा, ही तिसऱ्या वेताची गाय मी सत्याहत्तर हजार रुपयाला खरेदी केलेली आहे. ही गाय पण हे ही गाय पण बघा जवळपास पस्तीस लिटर दूध देणार आहे, शंभर टक्के पस्तीस प्लस लिटर चालणारी गाय आहे. मोठ्या रीतीची गाय आहे, मोठा बांध आहे एकदम तिचा. हे कालवड बघा, पहिला वेताचं कालवड आहे आणि हे फक्त आदत गटातलं वासरू आहे. हे पण सहा सहा महिन्याचं गाभण निघालेलं आहे, आता आपण चेक करून घेतलेलं आहे. आणि आता जे तुम्हाला सांगितलं ते हे पण आदत गटातलं जवळपास दहा जनावरांची गाडी लोड केलेली आहे आणि अजून एवढी जागा शिल्लक आहे गाडीत, तरी पण आपण व्यवस्थित अशी जनावरे घेऊन जाऊ शकतो. त्यांनी चांगल्या रीतीने ह्यांच्या माणसाने आपल्याला बांधून वगैरे सगळं सांगून दिलेलं आहे. आणि आपल्या इकडल्या लोकांची भीती असते की बाबा जाताना एवढं मोठं अंतर आहे आणि जवळ समजा पोलिसांनी गाडी पकडली तर काय चार्जेस द्यावे लागेल, तसं काही नसतंय. सगळे या भाड्यामध्ये ते स्वतः हँडल करतात आणि आपल्याला हे गव्हर्नमेंट डॉक्टर बोलावून गव्हर्नमेंट डॉक्टरचं सही शिक्का सगळं करून देऊन सगळे डॉक्युमेंटच्या जवळपास दो तीन फाईल बनवून त्यांच्या ड्रायव्हरकडे एक ठेवतात, आपल्याकडे एक देतात, त्यांच्याकडे स्वतः एक ठेवतात. ओरिजिनल डॉक्युमेंट आपल्याला देऊन ते पूर्ण कोणी आपल्याला ट्रान्सपोर्टमध्ये कोणतीही अडचण येणार नाही असं करून ओके करून गाडी लोड करून देतात. आणि जवळपास हे पंडित dairy_farm माझ्या अंदाजे टॉप आहे. सगळ्या शेतकरी बांधवांनी ज्यांना ज्यांना गायी चांगल्या रीतीच्या, चांगल्या ब्रिडिंगच्या, चांगल्या मिल्किंगच्या म्हशी गायी खरेदी करायच्या असतील त्यांनी शंभर टक्के येऊन पंडित डेअरीला अवश्य भेट द्या. एकदम विश्वासू आणि चांगल्या पद्धतीचे लोक आहेत. चांगला आपला इंतजाम करतात, खाण्यापिण्यासाठी घरच्यासारखं सगळं सांभाळतात. एक नंबर लोक आहेत आणि गद्दारी अजिबात कधी करणार नाहीत, हे त्यांच्या स्वभावात दिसून आले आम्हाला.
बहुत बहुत शुक्रिया.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र, जय हरियाणा.
जय महाराष्ट्र, जय हरियाणा.